हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे आपण झणझणीत गावरान पद्धतीने खार वांग. एकदम सोप्या पद्धतीने बघूया. हे मी साहित्य घेतले, एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. साधी पद्धत आहे एकदम गावाकडची. आता बघूया काय काय घेतलं तर. एका वाटीत तीळ घेतले, तीळ घ्यायचे, थोडेसे धने घ्यायचे, थोडेसेच घ्यायचे, जास्त नाही घ्यायचे. खोबरं घेतले थोडंसं आणि हे शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले, कोथिंबीर घेतला आहे आणि लसूण, हिरवी मिरची आणि 4 वांगे. वांगे आपल्याला जेवढे लागतील तेवढे घ्यायचे. बाकी हे सगळं सुकं जे दिसतं ते सगळं भाजून घ्यायचं, ओबडधोबड, जास्त नाही भाजायचं. मग मिक्सरच्या भांड्यात सगळं घालून घ्यायची. हिरवी मिरची, भाजलेले शेंगदाणे, तीळ, खोबरं आणि धने. त्याच्यावर मीठ घालायचं, जिरं घालायचं आणि ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. जास्त बारीक नाही वाटायचं, ओबडधोबडच वाटायचं, जास्त पेस्ट नाही करायची आपल्याला. हे बघा, असं वाटलेलं आहे, असं वाटायचं, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, असंच ठेवायचं. आता वांगे कापून घेतलेले आहे मी पहिलेच, ते हे बघा. तर आता हे जे बनवलेलं आहे ते कापून घेतलेल्या वांग्यामध्ये एकदम मसाला भरून घ्यायचा, तो अशा चांगल्या प्रकारे भरून घ्यायचा. बघा दाखवते तुम्हाला, असे वांगे कापलेले आहे, त्याच्यामध्ये हा मसाला दाबून भरून घ्यायचा. जेवढा वांग्यामध्ये बसेल तेवढा भरून घ्यायचा. छान लागते, एकदा करून बघा. एकदम साधी पद्धत आहे आणि खायलाही टेस्ट लागते, भाकरीबरोबर छान लागते. नक्कीच करून बघा, आवडली तर. दाबून भरायचे वांगे, हे बघा दाखवते मी, असे भरून घ्यायचे. मी 4 वांगेच घेतले, तुम्ही जास्तही घेऊ शकता, तुमचे घरी जास्त असतील तर, आणि जास्त बनवू शकता. चारही वांगे असे दाबून भरून घ्यायचे. हे बघा आता भरून झालेत. कढई ठेवली, कढई गरम झाली, त्याच्यामध्ये टाकूया तेल. आता मोहरी टाकली, तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी टाकली, आता घालून घेऊया जिरे. जिरे पण चांगले झाले तडतडून. आता टाकूया आपण हळद. हळद थोडीशी टाका, जास्तही नका घालू.
आणि जे आपण वांगे भरून घेतले ते आता फ्राय करून घ्यायचे. तर जो उरलेला मसाला तो नाही घालायचा सध्या, वांगेच फ्राय करून घ्यायचे. मसाला घातल्यामुळं वांगे मग फ्राय करता येत नाही. असेच तेलात फ्राय होऊ द्यायचे थोडे. हे बघा कसे फ्राय होतात, चांगले फ्राय होतात बघा, छान लागतात, करून बघा नक्कीच. आता फ्राय व्हायला थोडं आपण झाकण ठेवून होऊ देऊ थोडंसं, म्हणजे की ते चांगले मुरतात मग तेलात. आता बघूया, हे बघा थोडा वेळ झाकण ठेवून असं होऊ द्यायचं आणि परत एकदा फिरून घ्यायचं. फ्राय झालेत बघा आपले वांगे. आता राहिलेला मसाला टाकून घ्या. राहिलेला मसाला टाकून असं फिरवायचं. आता चांगलं फिरून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी लई जास्त पण नाही टाकायचं, थोडंच टाकायचं. आपल्याला जास्त पातळ नाही बनवायचं, त्याच्यामुळं थोडंच पाणी घालून होऊ द्यायचे. थोडंसं घातले मी अजून, म्हणजे ते थोडे शिजले पण पाहिजे खायला. आता झाकण ठेवून ते होऊ द्यायचे, 10 मिनटं तरी होऊ द्यायचे कमी गॅसवर, मग ते चांगले मऊ शिजतात. शिजलेत बघा छान. असा एवढा रस्सा ठेवला तरी चालन, थोड्या वेळानं कमी होतोच. त्याच्यावर कोथिंबीर टाकायची. मग आपली भाजी बनवून तयार आहे. आवडली तर नक्कीच करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईबर नक्की करा, सॉरी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असेल तर माफ करा.